राजुरा गावचा आहे, आमचा जिल्हा चंद्रपूर. आम्ही येत्या 5 तारखेपासून आम्ही विदर्भ राज्यासाठी आमचं घरदार सोडणार आहोत. आमचा जो धंदा बिझनेस आहे त्याला बी मी बंद करून मी इथे येत आहो. आणि इथे आल्यानंतर 11 तारखेपासून ही शोभा मस्की माझी पत्नी आहे, ती विदर्भ राज्यासाठी ठिय्या आंदोलन करू राहिलो आम्ही दोघे मिळून. आणि 15 तारखेला ती आता विदर्भ राज्य व्हासाठी आमरण उपोषण करणार आहे. ते बी लोखंडी पिंजऱ्यामध्ये 7 बाय 4चा आहे लोखंडी पिंजरा आहे, त्याच्यामध्ये ती राहून 24 घंटे राहून जिथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत ते राहणार आहे आणि ते उपोषण आमरण उपोषण करणार आहे. या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही विदर्भाची एक जनजागृती म्हणजे करणार आहोत. जे आमची 3 कोटी जनतेला विदर्भ कशासाठी पाहिजे ते आम्ही सांगणार आहोत. आणि जे लोक बिचारे म्हणजे विदर्भ पाहिजे पण त्यांना हिंमत देणारा कोणी नाही आहे, म्हणून आम्ही आमचं गाव सोडून आम्ही या लोकांना, इथल्या विदर्भाच्या लोकांना आम्ही हिंमत द्यासाठी का आता आरपारची लढाई झाली पाहिजे. येत्या एका वर्षामध्ये विदर्भ राज्य आमचं बिलकुल मन तन मन धन लावून आम्ही आलो आहे का एका वर्षात विदर्भ राज्य होईल. ज्या मराठी जे बी नेता राहील त्यांना माझा आता चॅलेंज आहे, त्या महाराष्ट्र संपूर्ण नेत्यांना चॅलेंज आहे का आता येऊन दाखवा आमच्या भूमीवर, म्हणाव का आम्ही विदर्भ राज्य देत नाही. आम्ही त्यांच्या त्यांच्या आता त्या शब्दाला मी सांगत नाही, त्यांच्याकडून फाडून घेऊ आम्ही आता विदर्भ. आजपर्यंत 70 वर्ष कोणत्याही नेत्याने घेतला नाही, पण आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता विदर्भ राज्य घेऊ. मग तो राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो, शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे कोणी असो, त्याच्या बापाला आता आम्ही भेणार नाही. त्या लोकांनी आमच्यावर अत्याचार केलाय, आम्हाला गुलाम समजलाय, आम्ही या गुलामाचा निषेध करू राहिलो. या पूर्ण 3 कोटी जनतेला आम्ही सांगू राहिलो का गुलाम कोणी राहत नाही, आता आपण मालक आहोत, खरे या भूमीचे मालक आपण आहोत. काय आपला तो बाप नाही तो महाराष्ट्राचा कोणता नेता. तर यासाठी आम्ही आता आलो आहे ना. जो पिंजऱ्यामध्ये जो आम्ही दाखवून राहिलो प्रतिकात्मक जो आम्ही तो पिंजरा केलाय का आम्ही गुलाम आहोत, आम्ही आता बापाचे गुलाम आहोत का? आम्ही खुद आपल्या हाताने गुलाम बनलो आहे. तर लोकांना तेच उठून राहिलो आम्ही का आता उठा, हां, कोणी गुलाम राहायचं नाही. तर मी पूर्ण पत्रकार लोकांना आणखी एकदा सांगतो की यावेळी तुम्ही या आमच्या आंदोलनाला म्हणजे या आंदोलन एवढा कव्हर करा, रोज करा, कारण आमची माहिती रोज रोज येणार आहे. एक एक म्हणजे मी सांगणार आहोत काय काय घडलं आहे आणि काय घडणार आहे समोर ते पण सांगणार आहोत. नाही घेतला तर आपली पिढी, पूर्ण पिढीचा नाश होणार आहे.
मी शोभा मस्के, राहणार राजुरा, शोभा बाबाराव मस्के. आम्ही लोखंडी पिंजऱ्यामध्ये राहून आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत विदर्भ राज्य होणार नाही तोपर्यंत आम्ही पिंजऱ्याच्या बाहेर निघणार नाही.